आणि हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण बांधवांचं स्वागत आहे. बंधूंनो, आपण बरेच देवांविषयी व्हिडिओ पाहिलं, ऐकून घेतलं आणि माझ्यातर्फे ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात आली. परंतु संपूर्ण आदिवासी जमातीचे जे धर्मगुरू होते पहांदी पारी कुपार लिंगो यांचं जे मुख्य कार्य म्हणजे आहे सगा समाज व्यवस्था. तर आचार्य मोतीराम दादा कंगाली यांचा मी सर्वप्रथम सेवा जोहार करतो की त्यांनी आपल्या अनेक अशा शोध ग्रंथांमध्ये पूर्व इतिहास असेल, हडप्पा संस्कृती असेल, अशा संपूर्ण बाबीविषयी जे सांस्कृतिक धार्मिक विधी असेल, जे संस्कृती रीतिरिवाज असेल, यांच्याविषयी अनेक माहिती आपल्या शोध ग्रंथामध्ये त्यांनी लिहून ठेवलेली आहे. असाच एक प्रकार आहे की पहांदी पारी कुपार लिंगो यांचा आदिवासी सगा समाज हा महत्त्वाचा टॉपिक आहे आणि महत्त्वाचं हे कार्य आहे. आणि या आदिवासी समाजासोबत जे गोंड जमातीची उपजमात गोवारी आहे, जी संविधानिक गोंड गोवारी नावाने महाराष्ट्र शासनाच्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट आहे, असेही कोपाल जमात, ही गोवारी जमात, या गोवारी जमातीचा त्या सगा समुदायासोबत काय संबंध आहे याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. तर पहांदी पारी कुपार लिंगो यांनी आदिवासी सगा समुदायाची स्थापना का केली आणि त्या सगा समुदायाची स्थापना करीत असताना माता रायताड जंगो यांनी पहांदी पारी कुपार लिंगोची मदत कशा पद्धतीने केली, का केली? तर कोया वंशामध्ये काठसावरीचे झाड अत्यंत महत्त्वाचं का मानलं जातं. त्याच काठसावरीच्या झाडाखाली पहांदी पारी कुपार लिंगो आणि माता रायताड जंगो यांच्या प्रतीकामध्ये ढालीची मानता का करण्यात येतो आहे? असे अनेक जे प्रश्न आहेत, या थोडक्यात आपण थोडक्यात या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहू. इतिहास फार मोठा आहे मित्रांनो, एवढं इतिहास सांगायचं झालं तर डोक्याच्या पार चाल जातोय आणि व्हिडिओ हे मोठं होतोय. म्हणून बंधूंनो, आपण थोडक्यामध्ये याचं विश्लेषण करून घेऊ की पहांदी पारी कुपार लिंगो यांचा जो आदिवासी सगा समाज आहे हा काय आहे. तर प्राचीन काळामध्ये पहांदी पारी कुपार लिंगो यांचा जन्म व्हायचं होतं, तर जो आदिवासी समाज होता, जे आदिवासी बांधव होते, हे आदिवासी बांधवांमध्ये प्रेमभाव नव्हतं, बंधुभाव नव्हतं, जिव्हाळा नव्हता, एकमेकाविषयी लढाईचं प्रमाण वाढलेलं होतं. तर बऱ्याच ठिकाणी एकाच गुटामध्ये विवाह केल्यामुळे, एकाच गुटामध्ये ते संबंध आल्यामुळे त्याच्यापासून जे पुत्रसंतान निर्माण झाली, ही जन्माला आली, तर ही पुत्रसंतान जसं जेनेटिक प्रॉब्लेममध्ये येतो, त्याच पद्धतीने ही पुत्रसंतान जन्माला आली. जसं अपंग जन्माला आली, काही बुद्धिहीन जन्माला आली, काही निरक्षर, काही बुद्धिहीन जन्माला आली, काही अपंगत्व जन्माला आलेत. तर असे वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन जीव जन्माला येऊ लागलं. नातीगोती त्या काळामध्ये नाहीच्या बरोबरीनं होते. एकमेकाविषयी द्वेषभावना वाढत गेल्या. शिक्षणाचा अभाव होता. लोकांनी, तिथले जे आदिवासी बांधव होते, यांच्यामध्ये प्रेमभाव व बंधुभाव नव्हतं. एकमेकाचं जिव्हाळ्याचं अस्तित्व त्या ठिकाणी नव्हतं. आणि अशा वेळेस अनेक असे अनाथ लोक, अनाथ बालके होते, अनाथ बालके होते, विधवा महिला होत्या, त्यांच्यावर अनेक लोक अत्याचार करायचं आणि कुणी त्यांना मदत करायला जात नव्हते त्या काळामध्ये. तर अशा वेळी आणि कुठलाही व्यक्ती कुणासोबतही जे वैवाहिक संबंध असतात, त्या पद्धतीचे वैवाहिक संबंध नसताना सुद्धा जे संबंध ठेवायचे आणि त्या वैवाहिक संबंधातून ते पुत्रसंतान जेव्हा जन्माला यायची, ही खूप बिकट परिस्थितीमध्ये जन्माला यायची. अपंग यायचं, त्याच्यानंतर बुद्धिहीन यायचं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे अवगुण असलेले जे बालक आहेत ते जन्माला यायचे. आणि यांच्यानंतर बऱ्याचदा ही गोष्ट त्यांच्या आईवडिलाकडे गेल्यानंतर काही लोक त्याला न्यायदान करीत त्या रिश्त्याला, त्या नात्याला ते स्वीकार करत होते. मात्र काही वेळेस त्या नात्याला, त्या रिश्त्याला ते स्वीकार करत नव्हते आणि ते विभक्त झाल्यानंतर अनेक अशा महिला विधवा झाल्यात, अनेक असं परिवार तुटल्या गेलं आणि एकमेकाविषयी जे बंधुभाव होतं, हे बंधुभाव नष्ट होत होतं आणि याची चिंता अनेक अशा काळापर्यंत लागलेली होती. तर यानंतर जेव्हा पहांदी पारी कुपार लिंगो यांचा जन्म झाला, तर पूर्वाकोट गणराज्याचे जे गणप्रमुख होते राजा पुलशिव आणि माता हिरबाबाई यांचे पुत्र पहांदी पारी कुपार लिंगो हे होते. आणि हे जेव्हा यांचा बचपना गेल्यानंतर यांना ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागल्या आणि कळल्यानंतर यांच्या लक्षात आलं की माझ्या समुदायामध्ये, माझ्या या आदिवासी बांधवांमध्ये या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर वारंवार वारंवार याच पद्धतीनं असेल, ही प्रक्रिया जर होत असेल, वादविवाद होत असतील, एकमेकाविषयी द्वेष भावना होत असेल, आपलेच बांधव एकमेकाविषयी जर लढत असतील आणि जे विवाह एकाच गुटात विवाह होऊन ज्या पद्धतीचे पुत्रसंतान बिकट परिस्थितीमध्ये जन्माला येत असतील, तर वारंवार याच पद्धतीचं जर वातावरण निर्माण होत असेल, तर कुठंतरी भविष्यात हे धोक्याचं वातावरण आहे म्हणून पहांदी पारी कुपार लिंगो यांनी तरुणपण जेव्हा आलं, तरुणपण आलं, त्याच्यानंतर पहांदी पारी कुपार लिंगो यांनी एक भ्रमण केलं आणि भ्रमण करीत असताना जे शंभू शेख आहेत, जे पंचखंड धरतीचे राजा म्हटल्या गेलेलं आहे, ते शंभू शेखांसोबत एकदा भेट झाली. पहांदी पारी कुपार लिंगो यांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर अनेक असे जे विवेचन होते त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली आणि चर्चा झाल्यानंतर शंभू शेखाने जे मार्गदर्शन केलं कुपार लिंगोला, तर मार्गदर्शनानंतर यांनी सर्वप्रथम 7 वर्षे एका काटसावरीच्या झाडाखाली पहांदी पारी कुपार लिंगो यांनी तपस्या केली आणि तपस्या केल्यानंतर 7 वर्षानंतर सूर्य उगवण्याची जी वेळ होती त्यावेळेस त्यांना सत्यज्ञानाची जे सत्यज्ञान जागृत झालं आणि त्या सत्यज्ञानामुळे समाजाचं ते भलं करू शकतील एवढं मोठं अफाट असं ज्ञान त्यांना निर्माण झालं, ज्ञान प्रकृतीकडून मिळालं. आणि यानंतर ज्या माता काली कंकालीच्या मुलांना शंभूशेखानं नारायण देवाच्या माध्यमातून एका कचारगडच्या एका काची कोपालाहुगड या गुफेमध्ये त्यांनी बंद केलं होतं, तर त्या मुलांना मुक्त करण्यासाठी शंभूशेखाच्या मार्गदर्शनाखाली पहांदी पारी कुपार लिंगो यांनी परिभ्रमण केलं आणि तेव्हा सत्यज्ञानाची पहांदी पारी कुपार लिंगो यांना चेतना निर्माण झाली. पहांदी पारी कुपार लिंगो यांना सत्यज्ञानाची जेव्हा कुंडली जागृत झाली, त्यांना सत्यज्ञान अर्पण झालं. त्यानंतर पहांदी पारी कुपार लिंगो यांनी माता काली कंकालीच्या मुलांना एक त्या देवगुफेमधून मुक्त केलं आणि देवगुफेमधून मुक्त केल्यानंतर त्यांनी ज्या काठसावरीच्या झाडाखाली पहांदी पारी कुपार लिंगो यांनी तपस्या केलेली होती, 7 वर्षे तर जी तपस्या केली आणि त्या तपस्या केलेल्या त्याच काठसावरीच्या झाडाखाली पहांदी पारी कुपार लिंगो यांनी माता काली कंकालीच्या मुलांवरून सगळा सामाजिक व्यवस्था निर्माण केली. का सगळा सामाजिक व्यवस्था निर्माण केली? तर ही सगळा सामाजिक व्यवस्था निर्माण करतेवेळी माता रायताळ जंगो यांनी पहांदी पारी कुपार लिंगो यांची मदत केलेली होती आणि ही मदत केल्यानंतर जी सगळा समाज संरचना निर्माण केली. आता काय समाज संरचना निर्माण केली, तर मी सुरुवातीला जे सांगितलं आहे की प्राचीन काळामध्ये पहांदी पारी कुपार लिंगो यांचा जन्म व्हायच्या आधी जे आदिम समुदायामध्ये, आदिम गंडजीवांमध्ये ज्या काही घटना घडत होत्या त्या घटनांचा विल्हेवाट लावण्यासाठी किंवा त्या घटना वारंवार आपल्या समुदायामध्ये होऊ नयेत बा यासाठी जे वैवाहिक व्यवस्था त्या काळामध्ये नव्हती, ही वैवाहिक व्यवस्था विषम गोत्रात निर्माण करण्यासाठी, तर ज्या काही प्रेमभाव आणि बंधुभाव निर्माण करण्यासाठी, सत्यधर्म निर्माण करण्यासाठी, कोया वंश निर्माण करण्यासाठी, कोया धर्म निर्माण करण्यासाठी असे अनेक जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी पहांदी पारी कुपार लिंगो आणि माता रायताळ जंगो यांनी मिळून ही सगा समाज संरचना एका काठसावरीच्या झाडाखाली निर्माण केली. आता अनेक प्रश्न पडतात की त्याच काठसावरीच्या झाडाखाली पहांदी पारी कुपार लिंगो यांनी सगा समाजाची संरचना का केली? तर सगा समाजाची संरचना याच्यामुळे केलं की त्या ज्या काठसावरीच्या झाडाखाली पहांदी पारी कुपार लिंगो यांनी जे 7 वर्ष तपस्या केलेली होती, त्या काठसावरीच्या झाडांच्या पानांकडे पहांदी पारी कुपार लिंगो यांचं लक्ष गेलं आणि त्यांना दिसलं की कुठल्या फांदीला एक पान, कुठल्या फांदीला दोन पान, कुठल्या फांदीला तीन पान, असे 1 ते 12 पानांचे ज्या फांद्या होत्या, ह्या फांद्या सगळं आणि जे पानं होते सगळंच एका झाडाचे हे घटक आहेत. आणि दुसरीकडे आकाशात पहांदी पारी कुपार लिंगो यांनी पाहिल्यानंतर जे ग्रह आहेत, हे ग्रह जरी वेगवेगळे जरी असले तरी एकाच आकाशामध्ये आहेत. म्हणूनच हे सगळे जे आहेत हे एकाच आईच्या उदरातून निर्माण झालेले आहेत, प्राकृतीच्या तत्वातील एकाच तत्वातून जन्मलेले आहेत. त्याच पद्धतीने जो आदिवासी आपला समाज आहे, जे गंड जीव आहे, हे संपूर्ण आपल्या आईच्याच उदरामधून जन्म घेतलेले आहेत. मग जर एका काठसावरीच्या झाडाच्या पानांची रचना ही वेगवेगळी आहे, मात्र ती एका झाडाचीच रचना आहे. त्याच पद्धतीने माझा समुदायसुद्धा आहे. हा समुदाय जरी विखुरला असेल, परंतु आईच्याच उदरेमधून, कोकेमधून त्यांनी जन्म घेतलेला आहे. म्हणून या दोघांच्या रचनेवरून त्यांनी संपूर्ण समाजाला एकनिष्ठ करण्यासाठी या सगा समाजाची संरचना केली. आणि त्यानंतर माता काली कंकालीच्या मुलांना त्यांना सत्यधर्माची शिक्षा दिली, सतमार्ग त्यांना दिलं. जयसेवेच्या मंत्रानुसार समाजाची संरचना कशी करायची, समाजाला मार्गदर्शन कसं करायचं, याविषयी अनेक ज्ञान पहांदी पारी कुपार लिंगो यांनी माता काली कंकालीच्या मुलांना दिलं. तर कोया पुनेम म्हणजे काय? कोया म्हणजे कोख. ही जी पोकळी आकाशासारखी पोकळी आहे, ही सगळं आईच्या उदरासारखी आहे आणि त्या आकाशाच्या पोकळीमध्ये आपण असतो. म्हणजे जी धरती मातेवर आपण वास्तव्य करतो, मात्र आकाशाच्या पोकळीप्रमाणे वडिलाचा आशीर्वाद ही नेहमी आपल्या पाठीशी असते. ज्याप्रमाणे आकाशातून पाणी पडत नाही, तोपर्यंत धरती जमिनीवर, या धर्तीवर कुठलंही जीवजंतू हे जन्माला येत नाही किंवा नवीन गवत निर्माण होत नाही, अशाच पद्धतीनं आई वडील हेच आपले देव आहेत. आईच वडील हे सर्वोच्च शक्तीचं स्थान आहेत. आई वडिलांची शक्ती हे बडादेवाचे प्रतीक आहे, बडादेवाचं स्वरूप आहे. अशा अनेक प्रकारे सत्यमार्गाचं आणि वास्तविक जे संस्कृती आहे, ही संस्कृती त्या आपल्या शिष्यांना पहांदीपारी कुपारलिंगो यांनी दिलेली होती. आता कोया पुनेमची सुद्धा त्यांना दीक्षा दिली. आता कोया म्हणजे कोक आणि पुणे म्हणजे पुई म्हणजे मार्ग. त्या ठिकाणी पहांदीपारी कुपारलिंगो यांनी कोया पुनेमची स्थापना केली आणि कोया धर्माची त्यांना दीक्षा दिली की कोया धर्म हाच वास्तविक धर्म आहे, कोयावंशीय आहे, हा वास्तविक धर्म आहे. आणि कोया पुनेमची दिलं यांनी दीक्षा दिली. पहांदीपारी कुपारलिंगो यांनी माता काली कंकालीच्या मुलांना कोया पुनेमची दीक्षा दिली आणि अर्थात त्याच सत्यमार्गाला पहांदीपारी कुपारलिंगो हे पुनेम या शब्दाला त्यांनी समोर आणलं, कारण पुई म्हणजे सत्य आणि नेम म्हणजे मार्ग, अर्थात पुनेम म्हणजे सतमार्ग होतोय. आणि यानंतर त्यांना जयसेवेचा मंत्र दिला. जयसेवेच्या वंदनीय तत्वानुसार त्यांनी समाजामध्ये जी जागृती करायची आहे त्या जागृती कशी करायची याविषयी त्यांना ज्ञान दिलं. आणि समाजामध्ये एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीपासून दूर राहून हे कधीही सुख उपभोगू शकत नाही. प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकांना, प्रत्येक गणजीवन एकमेकाच्या आसऱ्याची गरज आहे, एकमेकाच्या जिव्हाळ्याची गरज आहे. जोपर्यंत संपूर्ण गंडजीव एकमेकाच्या सहवासात येत नाही तिथपर्यंत समाजामध्ये सुख हे मिळणं कठीण आहे. आणि हे सुख मिळावं, एक प्रेमभाव आणि बंधुभाव निर्माण व्हावं यासाठी अनेक असे शिक्षण पहांदीपारी कुपारलिंगो यांनी माता काली कंकालीच्या मुलांना दिलेलं होतं. पहांदीपारी कुपारलिंगो यांचा जो आदिवासी सगा समाज आहे, हा आदिवासी सगा समाज सामाजिक, सांस्कृतिक मूल्ये तथा धार्मिक तथ्यांवरती आधारित आहे. आदिवासी सगा समुदायामध्ये ज्या कुपारलिंगोंनी ज्या सगा समाजाची संरचना केली, जी सामूहिक सगा समाजाची संरचना केली, त्या सगा समाजामध्ये अनेक अशा जमाती होत्या. त्या आदिवासी जमाती म्हणजे कोया, कोयतूर, कोयाल, कोपाल, थोटी, आंध, कोलाम, खोंड, अशा अनेक प्रकारच्या ज्या जमाती होत्या, या जमातीला संपूर्ण एकत्र करून पहांदीपारी कुपार लिंगो यांनी ज्या आदिवासी सगा समुदायाची जी स्थापना केली, त्या सगा सामुदायिक संरचना निर्माण केली, त्या सगा समुदायामध्ये कोपालला अत्यंत महत्त्व आहे. कारण प्राचीन काळापासून आज वर्तमान काळातसुद्धा गोंडची उपजमात गोवारी अर्थात पहांदीपारी कुपार लिंगोनी जो शब्द दिला आहे कोपाल गोंडी भाषेमध्ये, ते कोपाल जमात जे आज संविधानिक अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये गोंड गोवारी नावानं समाविष्ट आहे, ही जमात प्राचीन काळापासून आजही पहांदीपारी कुपार लिंगो आणि माता रायताळ जंगो यांच्या प्रतीकामध्ये ढाल गोंगो आजही काटसावरीच्या झाडी करत आहेत. तर असंच झालं होतं, आचार्य मोतीरामदादा कंगाली यांनी गोंडी पुनेम दर्शन या पुस्तकामध्ये अनेक असे तथ्य लिहिलेलं आहेत की ज्या काळामध्ये बंधुभाव नव्हतो, प्रेमभाव नव्हतो, एकोपा नव्हता, एकमेकाविषयी तीव्र संताप व्यक्त करत होते. ते प्राचीन काळामध्ये जे गंडजीव होते, गंडजीव एकमेकांच्या विरोधात पेटून उठायचे, बंधुभाव नव्हता, विषम गोत्रामध्ये विवाह करण्याची पद्धत नव्हती. आणि त्यानंतर पहांदीपारी कुपार लिंगोनी जे सगा सामाजिक संरचना निर्माण केली, त्या सगा सामाजिक संरचना निर्माण केल्यानंतर जे विषम गोत्रात विवाह करण्याची जे प्रथा परंपरा यांनी लावली आणि जो नियम बनवून ठेवलं, जे प्राचीन काळामध्ये कुठल्याही प्रकारचे नियम नव्हतं, कुणाला न्याय मिळत असत तर कुणाला अन्याय होत असतं कुणावरती, अशा पद्धतीनं भेदभाव कुणाला होऊ नये म्हणून अनेक प्रकारच्या दीक्षा, अनेक प्रकारचे शिक्षण माता काली कंकालीच्या मुलांना पहांदीपारी कुपार लिंगो यांनी दिलं. आणि त्यानंतर समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालं, प्रेमभाव निर्माण झालं, बंधुभाव निर्माण झालं, एकता निर्माण झाली, अन्याय दूर झालं आणि जे विषम गोत्रात विवाह निर्माण झालं. त्यानंतर जे पुत्रसंतान जन्माला यायला लागली, जी पुत्रसंतान बुद्धिवान, चतुर, हुशार अशी यायला लागली, आनंदामध्ये जो प्रेमभाव निर्माण झाला, बंधुभाव निर्माण झालं, याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी त्या गंडजीवांनी प्राचीन काळामध्ये ज्या काटसावरीच्या झाडाखाली पहांदीपारी कुपार लिंगो यांनी 7 वर्षे तपस्या केलेली होती आणि माता रायताळ जंगो यांच्यासोबत मिळून ज्या सगळा समाज संरचना निर्माण केलेली होती, त्याच काटसावरीच्या झाडाखाली पहांदीपारी कुपार लिंगो यांच्या प्रतीकामध्ये आणि माता रायताळ जंगो यांच्या प्रतीकामध्ये दोन ढाली निर्माण करण्यात आलेल्या होत्या. त्या ढाली आजही जी गोंड जमातीची उपजमात आहे गोवारी, जी कोपाल नावानं गणलं गेलं होतं, त्या जमातीकडे आजही ढालीच्या प्रतीकामध्ये म्हणजे पहांदीपारी कुपार लिंगो आणि माता रायताळ जंगो यांच्या प्रतीकामध्ये आजही ढालीची मानता अश्विन दशमीला केली जाते आणि अश्विन दशमीपासून 2.25 महिने त्या ढालीची मानता केली जाते. तर अश्विन दशमीला ही ढाल गोंगो केल्यानंतर ही ढाल आखरावर खेळवल्या जाते, ज्या खिल्ला मुठवा देवाची भेट दिली जाते. त्या खिल्ला मुठवा देवाला सोबत त्यांची गोंगो केली जाते आणि ही ढाल गावातल्या प्रत्येक घरोघरी जाऊन ह्या ढालीचं दर्शन प्रत्येक घरातील व्यक्तींना दिलं जाते, प्रत्येक घरामध्ये दिलं जाते. आणि हीच ढाल, ह्या दोन्ही ढाली पहांदीपारी कुपार लिंगो आणि माता रायताळ जंगोच्या प्रतीकामध्ये असले जे त्या दोन ढाली आहेत, ह्या ढालीची गावातील प्रत्येक परिवारामध्ये ही पूजा करतात आणि ह्या ढालीचं ते दर्शन घेतात. यानंतर ह्या ढालीला अश्विन दशमीनंतर जे काही मंडई होते, त्या देव मंडई भरतात, त्या मंडईत नेले जाते आणि या मंडईत नेल्यानंतर मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने ह्या ढालीला धरून नाचलं जाते आणि अश्विन दशमीला नाचलं जाते. अश्विन दशमीनंतर जे मंडई, देव मंडई भरतात, जे देव मंडई भरवितात, त्या देव मंडईसुद्धा ढालीला नेल्या जाते आणि एक आनंद उत्सव साजरा केला जातं. हा ढालीचा इतिहास आहे. तर प्राचीन काळापासून आदिवासी कोपाल जमात आहे, जे गोंड जमातीची उपजमात गोवारी आहे, जी संविधानिक गोंड गोवारी जमात आहे, या जमातीमध्ये प्राचीन काळापासून आजही त्या ढालीची मानता एका त्या काटसावरीच्याच झाडाखाली केली जाते. तर याचा अनेक असे संदर्भ, अनेक असे लिखाण आचार्य मोतीराम दादा कंगाली यांनी आपल्या पुस्तकामध्ये लिहिलं होतं आणि आहे की ढालीची प्रतिष्ठापना करायची असेल, ढालीची गोंगो करायची असेल, तर सर्वप्रथम अंगणामध्ये ही ढाल, अंगणामध्ये सर्वप्रथम ही अंगणामध्ये काटसावरीचं झाड लावल्या जातं आणि काटसावरीचं झाड लावल्यानंतर त्या काटसावरीच्या झाडाखाली ढाली, दोन्ही ढालीची मानता केली जाते आणि अश्विन दशमीपासून ही ढालीची मानता 2.25 महिने केली जाते. अशी ही परंपरा जी प्राचीन काळापासून टिकून आहे, हे पहांदीपारी कुपार लिंगो यांच्या आदिवासी सगा समाजामध्ये आजही ही कोपाल जमात गणल्या जातं आणि यांचा इतिहास आचार्य मोतीराम दादा कंगाली यांनी आपल्या अनेक अशा पुस्तकांमध्ये यांचा संदर्भ दिलेला आहे, यांचं वाचन दिलेलं आहे. धन्यवाद.